नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 ही चालू झाली आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला ज्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कोर्सचं अभ्यास केंद्र आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जवळ कोठे आहे हे आपल्याला कसं पाहता येईल हे आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. हे बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि YCMOU असं तुम्हाला टाईप करायचं आहे. यानंतर नेहमीप्रमाणेच खाली लिंक येईल, YCMOUची वेबसाईट येईल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला नंतर या ठिकाणी ॲडमिशन टॅब आहे, त्यावर तुम्हाला ऑप्शन आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला इथे बघा academic session June 2025 online application for admission तर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा सिलेक्ट ॲडमिशन कॅटेगरी, यामध्ये फ्रेशर स्टुडंट असं सिलेक्ट करायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन शेड्यूलवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तुमचा जो इथं बघा ॲडमिशन टाईप आहे, प्रोग्राम कोड आहे, प्रोग्राम नेम आहे. 45 दिवस आणखीन बाकी आहेत, तोपर्यंत तुम्ही इथं अप्लाय करू शकता. ॲप्लिकेशन डेट 13 जून ते 31 जुलै 2025 आहे. ओके, आता पुढे बघा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे इथं कॉलेज डिपार्टमेंट लिस्ट यामध्ये व्ह्यू ऑप्शन दिसत आहे तुम्हाला. या व्ह्यू ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आता बघा विशेष महत्त्वाचं म्हणजे काही ठिकाणी काही जे कॉलेजेस आहेत, काही लर्निंग सपोर्ट सेंटर आहेत, त्यांची आणखी माहिती अपलोड करायची बाकी आहे. त्यामुळे तुम्ही दुसरा प्रोग्राम या ठिकाणी तुम्हाला जो आवश्यक आहे, तुम्हाला ज्याला प्रवेश घ्यायचा आहे तो या ठिकाणी सर्च करू शकता. म्हणजे आता या प्रोग्रामची देखील माहिती अपलोड करणं चालूच आहे. साईटवर जे काही YCMOU अंतर्गत अभ्यास केंद्र आहेत त्यांची माहिती अपलोड करणं चालूच आहे. ओके, त्यामुळे काही दिवसांनी ते देखील अपलोड होतील. ओके, त्यामुळे आपण दररोज चेक करणं गरजेचं आहे ज्या कोर्सला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. आता या ठिकाणी दुसरा कोर्स आहे सर्टिफिकेट इन रुग्णसहाय्यक म्हणजे पेशंट असिस्टंट, याच्यामध्ये लिस्ट आहे का आपण बघा. ओके, बघा या ठिकाणी पेशंट असिस्टंट जो कोर्स आहे, प्रमाणपत्र अभ्यासक्रम आहे, त्याची लिस्ट या ठिकाणी लर्निंग सपोर्ट सेंटर लिस्ट या ठिकाणी आली आहे. बघा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली तालुक्यामध्ये दापोलीमध्येच लर्निंग सपोर्ट सेंटर आहे, Varadkar arts and Belose commerce college. Okay, LSC code आहे 730 2A. नंतर मुंबई सबर्बनमध्ये कुर्ला, कांजूरमार्ग E, लोकेशन आहे, म्हणजे पूर्ण लोकेशनसहित तुम्हाला या ठिकाणी दिलं आहे. समजा तुमचं एखादं सेंटर खूप रिमोट सेन्सला आहे, एखाद्या ग्रामीण भागात आहे, त्याचं देखील नाव या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे अगदी तुम्हाला सोपं या ठिकाणी करून दिलेलं आहे. म्हणजे वत्सल्य ट्रस्ट, कांजूरमार्ग, 31195 हा LSC code आहे, learning support centre code, 120 intake capacity आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जो कोर्स आवश्यक आहे तो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ओके, आता बघा या ठिकाणी आपण जर विचार केला तर आता Master of Arts in Economics यामध्ये बघा यांचं जे सपोर्ट सेंटर आहे ते आपण बघूयात. सध्या तर या ठिकाणी बीडमधील अंबाजोगाई, माजलगाव, धाराशिव, लातूर, नाशिक, आष्टी, ओके, इत्यादी ठिकाणचे सपोर्ट सेंटर त्यांनी अपलोड केले आहेत. बाकी तर चालूच आहे, दररोज वेबसाईट अपडेट होत आहे, त्यामुळे आपण सुद्धा अपडेट असणं गरजेचं आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तसेच तुम्हाला ॲडमिशनबाबत काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.